चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी.
देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या असून सिंधुदुर्ग जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखा राहावी म्हणून एक नोटीस प्रसिद्ध केलेली आहे. आणि ही नोटीस प्रसिद्ध करत असताना ज्यांच्याजवळ शस्त्र परवाना आहे, ज्यांची शस्त्र आहे, अशा शस्त्रधारकांनी आपली शस्त्र पोलीस स्टेशनला जमा करावी अशी नोटीस काढून कळवण्यात आलेलं आहे. त्या पद्धतीची नोटीस मलाही आलेली आहे, कारण माझ्याकडे शस्त्र परवाना आहे, शस्त्र आहे. अशा असताना सावंतवाडी तालुक्यामध्ये जवळजवळ दोनशे पन्नास शेतकरी आणि वैयक्तिक लोकांकडे शस्त्र पुरव शस्त्रे आहेत. दोनशे पन्नास शेतकऱ्यांच्या यादीतून जिल्हाधिकाऱ्यांसमोर फक्त तेरा लोकांची नावांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि त्या नोटिशीमध्ये त्याने म्हटलेलं आहे की शस्त्र परवानाधारक यांची शस्त्रे नजीकच्या पोलीस ठाण्यात अनामत करून घेण्यात असल्याचे पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांनी माझ्या निदर्शनास आणलेले आहे. आता ही शस्त्र का जमा करावी हे त्यांनी त्या नोटिशीमध्ये दिलेलं आहे. त्या नोटिशीमध्ये ते म्हणतात, निवडणूक कालावधीमध्ये शस्त्रे बाळगण्यावर निर्बंध घालणे व उपरोक्त वाचलेमधील तीन शस्त्र परवानाधारकांना निवडणूक कालावधीमध्ये शस्त्र बाळ बाळगण्यासाठी मार्गदर्शक सूचनांच्या अनुषंगाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जामिनावर मुक्त झालेल्या व्यक्ती, दोन गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्ती आणि तीन कोणत्याही वेळी पण खास करून निवडणुकीच्या कालावधीत दंगलीत समावेश असलेल्या व्यक्ती याप्रमाणे खालील शस्त्र परवानाधारक यांची शस्त्रे नजीकच्या पोलीस ठाण्यात जमा करण्यात यावी असं त्याने नोटिशीने आम्हाला कळवण्यात आलेला आहे. अधीक्षक पोलीस अधीक्षकांनी ही चुकीची नोटीस असून आम्ही जीवनामध्ये काम करत असताना गेली साठ वर्ष सामाजिक कार्यात मी काम करत आहे आणि हे सामाजिक कार्यात काम करत असताना अनेक निवडणुका होऊन गेल्या. त्या निवडणुकीमध्ये सर्वत्र शांतता पाळण्याचं काम आमच्यासारख्या समाजसेवकांनी केलेलं आहे, पूर्वी केलेलं आहे, आताही करणार आहोत आणि भविष्यातही आम्ही हे काम शांततेचं करणार आहोत. कारण शांतता राखणे, सिंधुदुर्ग जिल्ह्याची परंपरा राखणे हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. असं असताना या ठिकाणी जी मला नोटीस देण्यात आली त्या नोटिशीमध्ये त्यांनी जे उल्लेख तीन मुद्द्याचे केलेले आहेत, हे तिन्ही मुद्द्याच्या एका तरी मुद्द्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याची केव्हा नोंद आहे का, मी केव्हा गुन्ह्यात सहभागी आहे का शस्त्राच्या, मी केव्हा या ठिकाणी कोणाला शस्त्राचा धाक दाखवून गडबड केलेली आहे का, शस्त्रामुळे कोणाला दुखापत केलेली आहे का, अशा पद्धतीचे जर माझ्यावरती आरोप असतील, माझ्यावरती गुन्हे दाखल असतील किंवा मी या गुन्ह्यामध्ये जामिनावर मोकळा असेल तर माझ्यावर ही नोटीस देणं मी संयुक्तिक मला वाटली असती. पण हेतू पुरस्कर बदनाम करण्यासाठी माझ्यासारख्या एका सामान्य कार्य सामाजिक कार्यकर्त्याला लोकांच्या समोर आणून बदनाम करण्याचं एक षडयंत्र या पाठीमागे दडलंय का अशी मला शंका येऊ लागलेली आहे. कारण दोनशे पन्नास बंदूकधारकामधून जिल्हा अधीक्षकांनी, पोलीस जिल्हा अधीक्षकांनी फक्त तेरा नावांची शिफारस केलेली आहे. गुन्हेगारी क्षेत्रातल्या लोकांची आमची जोडणूक केलेली आहे. आम्ही तेरा लोक दोनशे पन्नासातनं गुन्हेगार आहोत का? आणि त्याच्यामध्ये त्यांनी नाव घेताना वसंत सीताराम केसरकर म्हणजे मी, आणि त्यामध्ये दुसरं नाव त्यांनी दिलेलं आहे ते ह्या राज्याचे शिक्षण मंत्री आहेत दीपक केसरकर, दीपक वसंतराव केसरकर सावंतवाडी यांच्या नावाला सुद्धा त्यांनी या ठिकाणी गुन्हेगारी याच्यामध्ये नोंद करून आम्हा दोघांना या ठिकाणी शस्त्र जमा करा अशा पद्धतीच्या सूचना त्यांनी नोटीसने आम्हाला कळवलेल्या आहेत. आणि म्हणून मी जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांना पत्र लिहून तातडीने पत्र लिहून त्यांच्या निदर्शनास ही सदर बाब आणलेली आहे आणि त्यांच्याकडे माझ्यावर जे गुन्हे दाखल आहेत त्या गुन्ह्याची मला एकोणीस तीन चोवीसच्या जिल्हास्तरीय छाननी समितीच्या बैठकीत माझ्यावरील कोणत्या गुन्ह्याखाली शस्त्र जमा करून घेण्याचा निर्णय झाला त्या गु-, सर्व गुन्ह्याची माहिती मला मिळावी अशी मी मागणी केलेली आहे. कारण ह्या जिल्ह्यात जामिनावर मुक्त झालेल्या व्यक्ती, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्ती, कोणत्याही वेळी खास करून निवडणुकीच्या वेळी दंगल घडवणारे व्यक्ती यांच्या ह्या तीन मुद्द्यावरती त्यांनी ह्या नोटिसा काढल्या असताना याला मुंबई हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत की जे अशा पद्धतीच्या गुन्ह्यामध्ये सहभागी लोक असतील आणि त्यांची शस्त्र असतील तर ती जमा करून घ्या, पण ह्याच्या व्यतिरिक्त ज्यांची शस्त्र आहेत ज्यांच्याकडे ती जमा करून घेण्याचं कारण नाही, त्यांना त्रास देण्याचं कारण नाही, त्यांची मानहानी करण्याचं कारण नाही, असे स्पष्ट निर्देश मुंबई हायकोर्टाने या ठिकाणी दिलेले असताना हे निर्देश पोलीस खात्याने बाजूला ठेवून चुकीच्या माहितीवरती किंवा चुकीच्या आधाराने आम माझं नाव त्याच्यामध्ये गुंतवून गुंतवून मला समाजासमोर बदनाम करण्याचं काम चाललेलं आहे. जे आत्तापर्यंत आपण राज्यातलं या देशातल्या ज्या घटना वाचतोय आणि बघतोय, सज्जन माणसांना, प्रामाणिक माणसाला आणि चारित्र्य जपणाऱ्या माणसाला, समाज घडवणाऱ्या माणसांना या ठिकाणी बदनाम करण्याचं काम करण्याची षडयंत्र जे निर्माण झाले त्याची कीड ह्या सावंतवाडीमध्ये सुद्धा येऊन ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातही पोचली काय अशी मला आता शंका येऊ लागलेली असल्यामुळे मी जिल्हाधिकाऱ्यांकडे या संदर्भात नोटिशीच्या विरोधामध्ये आक्षेप नोंदवलेला आहे. यापूर्वी चार वर्षापूर्वी आम्ही या जिल्ह्याच्या संघटनेच्या माध्यमातून आमच्या एक टिळवे नावाचे आमचे सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांनी अशाच या नोटिशीला चॅलेंज देऊन कोर्टामध्ये केस दाखल केली होती आणि त्या कोर्टाचा निर्णय त्या टिळव्यांसारखा झालेला होता आणि शेतकऱ्यांना ह्याच्यातून मोकळीक दिलेली होती. आमच्या जर बंदुकी आणि अशा पद्धतीच्या चुकीच्या माध्यमातून जर जमा करून घेतल्या तर आमच्या जीविताला जो धोका उद्या निर्माण होईल त्या धोक्याला जबाबदारी संबंधित पोलीस खातं राहणार आहे का, प्रशासन राहणार आहे का, याचं त्यांनी आम्हाला लेखी कळवावं अशी मागणी मी या ठिकाणी केलेली आहे. कारण आता या ठिकाणी आपण बघतोय शेतकरी बांधव आमच्या गावामध्ये बंदुका घेऊन या सावंतवाडीमध्ये दोनशे पन्नास लोक आहेत शेतकरी, त्यांची शेतीचा नुकसान गवेरेडे करतायत, हत्ती करतायत, वेगवेगळी जंगली जनावरे करतायत, त्याच्यापासून संरक्षण मिळावं म्हणून त्यांनी शेतीसाठी संरक्षण घेतलं. आमच्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे पत्रकारिता आम्ही करतो, समाजामध्ये काम करतोय, दलितांचं काम करतोय, महाराष्ट्र सरकारने दलित मित्र पुरस्कार दिलेला आहे, शेतकरी म्हणून मी संबंध अध्यक्ष जिल्ह्याचा म्हणून फिरतो आहे. मग माझ्या जीविताला जर अशा पद्धतीचा धोका निर्माण झाला आणि माझं शस्त्र काढून घेऊन जर मला त्या ठिकाणी समाजामध्ये या चुकीच्या तेरा लोकांच्या यादीमध्ये नेऊन जर आम्हाला त्या ठिकाणी शासनकर्ते बसवत इच्छित आहेत तर या मागे मागे षडयंत्र कुठली शक्ती अदृश्य वावरते आहे त्याचा शोध घेणं हे समाजाचं काम आहे. आणि समाजाने यानंतर अशा वृत्तीची माणसं जर पुन्हा या देशामध्ये निवडून आली तर कोणत्या थराला हुकुमशाही घेऊन जातील हे आपण लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. कारण एक आणीबाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी भोगलेली आहे, ही दुसरी अलिखित आणीबाणी आता येऊ घातलेली आहे आणि त्या अलिखित आणीबाणीचा बळी देण्याचं काम माझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला या राजकर्त्यांनी करू नये. सत्तेवरती असणारे राजकारण करणारे भाजपचे लोक आज याच्यामध्ये शेकडो कार्यकर्ते आज माझ्या समितीने आमच्या याच्यामधून पक्षांतर म्हणून त्यांच्याकडे गेले आहे. त्याच्यातल्या एका तरी कार्यकर्त्याने सांगावं की अण्णा केसरकर यांनी शस्त्राच्या बळावरती आम्हाला धाक दाखवलं किंवा आम्हाला कुठली बेकायदेशीर गोष्ट करायला सांगितली, एकही सांगू शकणार नाही. मग याच्यामध्ये कुठली नवी पिढी आता जन्माला येते आणि याच्यातून जे विशिष्ट चातुरीतून ही आम्हाला बदनाम करू पाहते हे समाजासमोर येणं गरजेचं आहे. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी मला दिलेल्या मी दिलेल्या अर्जाला लेखी उत्तर तात्काळ द्यावं, अन्यथा लोकशाहीच्या मार्गाने जे आंदोलन उभं करावं लागेल, कायदे भंग चळवळ करावीची वेळ आली तरी हा वसंत केसरकर एक सैनिक म्हणून सदैव तयार आहे आणि जनतेला न्याय देण्यासाठी प्रसंगी काही न करता खोट्या केसेस दाखल करून पोलिसांमार्फत आम्हाला जेलमध्ये टाकलात तरी आम्हाला त्याची पर्वा नाही आहे. कारण समाजाला हित देणं, समाजाचं हित जपणं आणि समाजाला सुरक्षित मोकळ्या वातावरणात निवडणुकीमध्ये भाग घेण्यासाठी प्रवृत्त करणं हे आमचं लोकशाहीच्या आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्यानुसार आमचं कर्तव्य मी पार पाडायला सदैव तयार आहे. ते करत असताना मृत्यू आला तरी त्याला सामोरं जाण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे. आणि म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मतदारांनी आता सावध व्हायला पाहिजे. कशा पद्धतीनं लोकांना गुरफटून त्याच्यामध्ये त्यांची वैयक्तिक बदनामी करण्याचं काम केलं जातं आहे हे या नोटिशीवरून मला सिद्ध झालेले आहे. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने माझ्या या नोटिशीला उत्तर द्यावं. एक तर त्यांनी नोटीस रद्द करावी, अन्यथा माझ्यावर जे आरोप दाखवलेले आहेत त्या ह्याच्यामध्ये तीन कॅटेगरीमध्ये त्या आरोपाचं लिस्ट माझ्याकडे त्यांनी द्यावं. मग पुढचं काय करावं, कशा पद्धतीने जावं हे लोकशाही मार्गाचा निर्णय मी घ्यायला समर्थ आहे. जो शिक्षण मंत्र्यांना जी नोटीस आणि मला जी नोटीस काढली, जे षडयंत्र जे म्हणतो आहे, सत्तेवरती असणारे गृह खातं आज कोणाच्या ताब्यामध्ये आहे महाराष्ट्राचं, जे सत्तेवरती असणारे विशिष्ट लोक जे आहेत त्यांना तळागाळातल्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना यावेळी बदनाम करायचं आहे. आणि म्हणून मग शिक्षण मंत्रीसुद्धा ते केव्हाही कोणाच्या कुठल्या दंगलीमध्ये नसतील किंवा कोणाच्या भांडणामध्ये नसतील किंवा कुठेही नसतील, आज त्यांचे आणि माझे मतभेद वेगळे राजकीय दृष्टिकोनातून आहेत. याचा अर्थ असा नाही या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही जोपासलेला की मैत्री आणि वैयक्तिक चारित्र्यहनन कोणाचं करणं हे आम्ही आत्तापर्यंत केलेलं नाही. आणि म्हणून नाहक दृष्टिकोनातून शिक्षण मंत्र्याला सुद्धा ह्याच्यामध्ये बोललेलं आहे, हे दुर्दैवाची बाब आहे. अधीक्षकांनी जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे की हे तेरा लोक जे नोटिसीत आहेत ते त्याच्यामध्ये वसंत केसरकरचं नाव आहे, दीपक केसरकरचं नाव, हे तेरा लोक शस्त्र वापरण्यामधून यांच्यामुळे धोका आहे तरी यांची शस्त्र जमा करावी असं जिल्हा अधीक्षक पोलीस प्रमुख सिंधुदुर्ग जिल्ह्याचे यांनी जिल्हाधिकाऱ्याने कळवलं. आणि त्याच्या आधाराने जिल्हा निवडणूक अधिकारी असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी ती नोटीस काढली त्यांच्या एकोणीस तीन चोवीसच्या अहवालानुसार. तो अहवाल मला मिळावा ही सुद्धा मागणी मी माझ्या निवेदनामध्ये केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.